गिफ्ट आणले. आणले म्हणजे येणार आहे.
गिफ्ट आहे?
येस.
माझ्यासाठी?
येस.
काय काय?
वो आने के बाद देखो.
काय सांग की <laughs> काय?
नाही, त्याची क्युरियोसिटी राहिली पाहिजे ना. काय आहे मी सांगितलं त्याचा अर्थ काय?
माझ्यासाठी?
Yes, for you.
Bed आणलाय का?
नो.
बेडच आणला असणार, मला माहिती आहे. स्वतःला थंडी वाजत्या म्हणून बेड पाहिजे, बेडच आणलाय ना?
नहीं.
मग?
वो आने के बाद देखो.
रिंग लाईट आणली का काय मला?
<laughs> छोटी सोच मत सोचो, कुछ बड़ा लेके आया मैं.
अच्छा, बडा. सांग की काय काय सांग की सांग की निलेश, काय काय आणले सांग.
काय? अरे 2 तास वेट कर ना. You can see on your eyes. ये I want to see the face when you see the gifts. <laughs>
Gift आणले मला. बघूया काय येते. हा, काय गिफ्ट आहे बघूया. सरप्राईज सरप्राईज सरप्राईज, बघतोच काय गिफ्ट आहे.
सरप्राईज सरप्राईज होना चाहिए, राईट?
काय आणले? ड्रेस आणलाय का? ड्रेस
ते बघ ना, एवढं काय, अर्धा तास, 2 तास बघ, 2 तासाचा तुझा जीव खालीवर होणार. काय आणलंय, काय आणलंय, काय आणलंय, ऐसा होना चाहिए. <laughs>
मला काय सांगायनीस मग, काय आणाय गेलतास तर खाली?
तो गिफ्ट किस काम का? मीनिंग काय तुला?
कुकीज बिकीज काहीतरी आणले असतील. ती कुकीज, ते काहीतरी नवीन नवीन ते काहीतरी डेझर्ट वगैरे आणायचं, ते त्यांना आवडते, मला अजिबात आवडत नाही. मला आवडते गोड, फार आवडते, पण ह्यांची चॉईसच वेगळी आहे गोडची, माझी मला आवडतच नाही.
बाय. कसं आहे, गिफ्ट गिफ्ट असते, ठीक आहे. ते देणाऱ्यानं चांगल्या मनाने दिले असते, घेणाऱ्यानं पण चांगल्या मनाने घ्यायचं असतं.
मला आजपर्यंत कुठलंच गिफ्ट आवडलेलं नाही बरं का यांनी दिलेलं, लग्नाच्या आधी पण आणि नंतर पण आवडलंच नाही.
<laughs>
चॉईसच वेगळे. काहीतरी घेऊन येतात, तेवढा आनंद होतो ना त्यांना की हे तुझ्यासाठी मी आणले स्पेशल. महाग पण असते ते, स्पेशल पण असते, पण ते मला आवडतच नाही का कुणास ठाऊक.
ऐसा है.
लग्नाच्या आधी पण ना स्वतःला ब्लॅक कलर आवडायचं म्हणून सगळ्या गोष्टी मला ब्लॅक दिल्यात. तो कप ब्लॅक दिलाय, सगळं सगळं ब्लॅक दिले मला. ब्लॅक कोण देते यार गिफ्ट मध्ये, ते पण मुलगीला.
गधा क्या जाने गुड़ का स्वाद.
ओ दीदी उठलं, आलं आलं
उठला बघ, आपलं गिफ्ट उठलं.
<laughs> आलं आलं. हे गिफ्ट आहे मला. हॅलो नमस्कार मंडळी, आजचे जेवणाचे मेनू बघा काय काय आहेत. स्पेशल जेवण आहे कारण श्रीषाचा मामा आलेला आहे. तर मी तुम्हाला मेनू दाखवते ताटामध्ये बघा. हा, आणि या जेवायला. थांबा एक मिनिट.
पुरी, बटर पनीर, वरण, सीताफळ बासुंदी, दाल तडका, कांदा, लिंबू आणि जिरा राईस पण केलेला आहे. जिरा राईस आता वाढलेला नाही आहे ताटामध्ये. तर असं आहे स्पेशल जेवण आजचं. इकडे बसलाय मामा, इकडे बसलेत शिशूचे पप्पा जेवायला आणि ही आमची श्रीशू. श्रीशू, हे आलं बघा गिफ्ट. गिफ्ट गिफ्ट म्हणत होते. स्वतःला बेड पाहिजे म्हणून बेड घेतला आहे. बेड म्हणजे दिवाण घेतले, सॉरी. तर त्यांना खाली त्रास व्हायला लागला आहे झोपायचा, म्हणून हे दिवाण घेतले. कारण दिवसभर एवढा पसारा असतो हॉलमध्ये की त्यांना रेस्टच करायला भेटत नाही. जरासं आडवं पडावं म्हटलं तर आमच्याकडे काहीही नव्हतं आत्ता फर्निचर, जसं जसं की मी आधी बोलले, फर्निचर ना सगळं कोल्हापूरला आहे. तर त्याच्यामुळे त्यांनी दिवाण मागवलेला आहे. स्वतःची सोय केलेली आहे आणि गिफ्ट म्हणे मला. तर हे दुसऱ्या दिवशीचं व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी मी केलं होतं मटण, कारण श्रीषाचे मामा आला होता, कुणाला आला होता, तर त्याच्यासाठी हे मटण केलेलं आहे स्पेशल. तर मला तर खायला चालत नाही, पण छान झालं होतं. माझ्या हातचं मटण ह्यांना फार आवडतं. मटण भाकरी मस्तपैकी कोल्हापुरी रेसिपी आहे. कोल्हापूरचं जर मटण खायची कोणाची इच्छा असेल तर मला कमेंट करा, मी नक्की रेसिपी दाखवेन तुम्हाला. चला पुन्हा भेटू, बाय.